काही व्यक्तीला असं मानसिकता अशी की दादा आपल्यामध्ये नाहीत आणि ती मानसिकता धरूनच आपण निवडणुकीला सामोरं जायचंय. दादा आपल्या समवेत आहेत हीच मानसिकता ठेवायची आणि आपले मार्गदर्शक हे दोन खंदे समर्थक आपल्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या समोर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचंय. आणि मला निश्चित याची खात्री आहे की आपल्या या परिसरामधून आपल्याला कुठेही कुठलीही कमतरता भासणार नाही, कारण तशा प्रकारचं वातावरण, त्या प्रकारचं केलेलं काम गेल्या पाच वर्षातलं हे सगळे आहे. आणि ते मी एकदा मी सांगणं किंवा त्याला काय सगळ्यांना ते माहिती आपण आजपर्यंत काय केलंय. आता दोन्ही पक्ष आपण आहोत, आपले मित्र पक्ष एकत्र आहेत, राष्ट्रवादी पक्ष आहे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आहे आणि या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आपण लढवत आहोत. त्यासाठी कुणीही कुठेही कमी न पडता जरूर आपल्याला माहिती आहे की आपण शोकाकुल आहोत, त्या परिस्थितीतून आपण जातोय, पण तरी सुद्धा आपण ते सगळं गृहीत धरून आपल्याला पुढे जायचंय आणि त्यामुळं ह्या मानसिकतेतून जाताना कुठेही आपण कमी पडणार नाही याची मला शंभर टक्के खात्री आहे. आपले दोन्ही उमेदवार पक्षानं दिलेले आहेत, त्या पक्षावरती निष्ठा ठेवून मला आवर्जून इथं असं सांगावंसं वाटतं की याही गावामधून काही अर्ज भरलेले होते, त्याच्यामध्ये तानाजी पाटील असतील, अण्णा पाटील असतील, अजून काही मला इतर माहीत नाही, पण त्यांचं सुद्धा एक करावं तेवढं थोडे, कारण त्यांनी पक्षनिष्ठा ठेवून आपल्या नेत्यांवरची निष्ठा ठेवून त्यांनी माघार घेतली. खरं तर आपल्याला हा संविधानानं दिलेला अधिकार आहे की लोकशाहीमध्ये आपण कोणीही फॉर्म भरू शकतो, कोणीही निवडणुकीला उभं राहू शकतो, पण ज्यावेळेस असा प्रसंग येईल, ज्यावेळेस पक्षनिष्ठा दाखवायची वेळ येईल, त्यावेळेस मात्र पक्षाचा आदेश, नेत्यांचा आदेश म्हणून आपण माघार घेतो आणि पुन्हा त्या पक्षाच्या खंबीरपणे उभं राहतो. हे त्यांनी दाखवून दिलं, त्यांचंही खऱ्या अर्थानं कौतुक या नेत्यांच्या समोर साक्षीनं मी करू इच्छितो. त्यांचेही आभार मानतो, त्यांचंही अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी जे पक्षाच्या पाठीमागे ते उभे राहील त्यांचा विचार जरूर पुढे केला जाईल ही त्यांना माहिती आहे. आणि नाही विचार केला तरी पक्षासाठी ते धडपडणार आहेत, पक्षनिष्ठा त्यांनी दाखवून दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचंही कौतुक. आणि त्यांनी इथून पुढच्या काळामध्ये पक्षाशी एकनिष्ठ राहून इथून पुढच्या काळामध्ये सर्व कामकाज करावं आणि ते करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर आता आपण या दोघांना ऐकण्यासाठी उत्सुक आहोत, त्यांचा वेळ मी ज्यादा घेणार नाही, पण ग्रामस्थांच्या वतीनं आणि गावाच्या या वतीनं एक आश्वासित करतो त्यांना की इथं कुठेही कुठल्याही प्रकारचा कमीपणा पडणार नाही. आपल्या विरोधात कोण आहे त्याचा विचार न करता आपण आपल्या नेत्यांशी एकनिष्ठ होऊन दादांना खऱ्या अर्थानं अंजली व्हायची असेल तर आपल्याला या आठ गटामध्ये आणि सोळा गणामध्ये सगळेच्या सगळे उमेदवार विजयी करून खऱ्या अर्थानं आपल्याला दादांना आदरांजली व्हायची आणि ते तुम्ही सगळे कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि तशी ग्वाही देतो नेत्यांना. आणि माझे दोन शब्द संपवतो. पुढील
शिंदेवाडी.
उपस्थित सर्व शोकाकुल बंधू भगिनींनो, आज आपण आपल्या राज्याचे कृषी मंत्री नामदार श्री दत्तात्रयजी भरणे मामा आणि आपण सर्वजण एका एक दुःखद प्रसंगाच्या निमित्तानं आपण एकत्र जमलेलो आहोत. आणि या दुःखद प्रसंगाबरोबरच काही संविधानिक अधिकार आपल्याला असल्यामुळे काही कर्तव्य आपल्याला सात तारखेला या ठिकाणी पार पाडायचे आहे. अठ्ठावीस तारखेला दुर्दैवानं फार मोठी दुःखद घटना अजितदादाच्या निधनाच्या माध्यमातून निर्माण झाली आणि खऱ्या अर्थानं तुम्ही आम्ही सर्वजण सगळं राज्य आज खूप मोठ्या दुःखामध्ये आणि खूप मोठ्या संकटामध्ये आज या ठिकाणी सापडलेले. त्यामुळं दादाच्या आकस्मिक जाण्यानं तुम्हा आम्हा सर्वांच्या समोर खूप मोठं दुःख तर झालेलंच आहे, पण त्याही पेक्षा विश्वास बसत नाही की आज दादा आपल्यामध्ये नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या वतीनं, तालुक्याच्या वतीनं, माझ्या वतीनं, आमच्या कुटुंबियाच्या वतीनं मी प्रथमतः दादांच्या प्रतिमेला श्रद्धांजली अर्पण करतो. आणि दादांचं जे अपूर्ण राहिलेलं कार्य जे आहे याची सगळी जबाबदारी आता तुम्हा आम्हा सर्वांच्या खांद्यावर आलेली आहे. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला एकतर अधिक जबाबदारीने वागावं लागेल, दुसरी गोष्ट सगळ्यांना बरोबर घेऊन आपल्याला वागावं लागेल, आणि तिसरी गोष्ट आपण सर्वजण काही जरी झालं तरी आपण कायम एकत्र राहिलं पाहिजे. ही खऱ्या अर्थानं दादांच्या दृष्टीनं आणि ह्या तालुक्याच्या दृष्टीनं ही काळाची गरज आहे. आता हे सगळं आपल्याला माहिती आहे. पवारसाहेब, सुप्रियाताई, दादा, आम्ही मामा एकत्र बसलो. साहेबांनी सांगितले की आता सगळे एकत्र या, आणि त्याप्रमाणे साहेबांनी सुप्रियाताईंनी आम्हाला सांगितलं, दादांनी मामाला सांगितलं. त्यामुळे आम्ही दोघांनी आमच्या वरिष्ठ नेत्यांचा आदेश मानला, कारण शेवटी ज्या नेतृत्वावर आपण मोठं होतो, ज्या नेत्याच्या आशीर्वादानं आपण राजकारण समाजकारण करतो, तिथं नेत्याचा आदेश हा आपल्या दृष्टीने अंतिम असतो आणि तो आम्ही दोघांनीही मान्य केला. आता तुम्ही खाली बसलेले सगळे मामांचे आणि आमचे असे आपण एकत्र बसलेलो आहे. त्यामुळे आता जर आम्ही आमच्या नेत्याचा आदेश मान्य केला तर तुम्ही सुद्धा आता तुमच्या नेत्यांचा आदेश मान्य करून उद्याच्या सात तारखेला अतिशय चोख पद्धतीनं डोळ्यात तेल घालून एकही मत आपलं हे घड्याळाच्या व्यतिरिक्त कुठं जाता कामा नये हे तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही दोघंही मुद्दामून आलेलो आहे. उशीर झाला यायला दिलगिरी व्यक्त करतो. अजून बऱ्याच गावांना जायचं असल्यामुळं मी एवढंच आपल्याला सांगणार आहे की खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला सर्वांना या भागामध्ये आणि ह्या तालुक्यामध्ये ही कामं आजपर्यंत तालुक्यातली जी झाली ती कोणी कामं केली? एकतर कैलासवासी भाऊंनी केली, घोलप साहेबांनी केली, गणपतराव पाटील साहेबांनी केली. वीस वर्ष मी आमदार मंत्री होतो, आम्ही केली, आता मामा करतायत. झालेल्या कामाचा सगळा इतिहास जर बघितला आपण तर दुसरं कुणीही काम केलेलं नाही. आणि आता मात्र काय लोक आपल्या विरोधामध्ये प्रचार करतात, ठीक आहे, लोकशाही आहे, प्रत्येकाला अधिकार आहे, पण काम करणारी माणसं ह्या बाजूला बसलेली सगळी आणि फक्त भाषण करणारी माणसं मात्र विरोधामध्ये आपल्या समोर आहेत. आता भाषण करणाऱ्या माणसाकडून काम होणार आहे का काम करणाऱ्या माणसाकडून आपलं काम होणार आहे, हा एक साधा सोपं सूत्र तुम्ही आम्ही सर्वांनी विचारात घेण्याची आवश्यकता आहे. आज राज्यामधली परिस्थिती खूप अडचणीची निर्माण झालेली आहे. सुनेत्रा वहिनींनी याही दुःखाच्या प्रसंगामध्ये एका बाजूला आपला पती अपघातामध्ये गेला, घरचा घरातला करता माणूस, पवार कुटुंबातला करता माणूस गेला, आणि अशा परिस्थितीमध्ये कुटुंबाची जबाबदारी, मुलांची जबाबदारी, स्वतःची जबाबदारी हे सोपं काम नाहीये. दुर्दैवानं आपल्याला पण कुणाला कुणाला आपापल्या घरामध्ये असे दुःखद प्रसंग घडल्यानंतर जाणीव होती आपल्याला की हे दुःख काय असतं, आणि म्हणून त्या दुःखातून सावरण्याकरता सगळेजण आम्ही वहिनींच्याकडे गेलो. वहिनी तयार नव्हते, मामा वगैरे सगळे मंत्री आमदार सगळे भेटले आणि शेवटी दोन तासानंतर त्यांनी निर्णय दिला की माझ्या छातीवर किती जरी मोठा दुःखाचा दगड असला तरी तो मी सहन करेल, माझं दुःख मी मनातल्या मनात त्या ठिकाणी आत्मपरीक्षण करेल, काय व्हायचंय तो त्रास अंतर्गत माझ्या मनाला मी सहन करेल, पण या दादांच्यामुळं लाखो लोकांचा संसार प्रपंच जो उघडं पडलेला आहे त्याला आधार देण्याकरता अशाही प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा मी ही जबाबदारी घ्यायला तयार आहे. हे काही साधं सोपं काम नाही आहे सोपं. हा, आणि म्हणून आता आम्ही मामा रोज चर्चा करतो की बाबा आता पुढं कसं जायचंय आपल्याला, पुढं काय करायचंय आपल्याला. हा इंदापूर तालुका, पुणे जिल्हा, महाराष्ट्रामध्ये ते आज मंत्री आमदार आहेत, आम्ही वीस वर्ष प्रशासनात काम केल्यामुळे आम्हाला त्याची माहिती आहे. आणि एकत्रित बसून जर आपण या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित केल्या तर खरंच पुढचा काळ हा पुढच्या पिढीला सुद्धा ठीक आहे, राजकारण समाजकारण चालू राहतं. आणि दादानी एकच वाक्य उच्चारलं मला, मला आणि मामाला म्हणले संघर्षाचं राजकारण किती वर्ष करायचं म्हणजे काय, ह्याला काय मर्यादा, ह्याला काही कार्यकाळ, ह्याला काही थांबण्याचा काही प्रकार आहे का नाही? मी सांगतोय म्हणजे हे सगळं थांबू आता, आणि आता आपण एकीचं विकासाचं काम समाजकारण राजकारणाचं आपण करू, अशा प्रकारची भूमिका झाली. आणि आज या तालुक्यामध्ये चोवीस जागा या न माझ्या आहेत न मामाच्या आहेत, इथं माणसं बसल्या बसल्या हिशोब करतात, भाऊच्या जागा किती, मामाच्या जागा, तुला काय करायचंय? हे चोवीस जागा ह्या पक्षाच्या जागा आहेत. दादानी एबी फॉर्मवर खाली सही करून सांगितले हे चोवीस उमेदवार आहेत. त्यामुळे ह्या चोवीस उमेदवारांना जे प्रचाराकरता दादा बारामतीला येत होते, दुर्दैवानं अपघात झाला आणि ते आपल्याला कायमचे सोडून गेले. प्रचार तिथंच राहिला, दादा गेले. आता ह्या प्रचाराची जबाबदारी आपल्या खांद्यावर आहे. आणि म्हणून साधेपणानं कुठे जाहीर सभा नाही, कुठे हार तुरे नाही, काय नाही. म्हणून आम्ही दोघं जण रात्रंदिवस फिरतो ह्या चार पाच दिवसात. चार दिवस तर प्रचार चालला, आपला शासकीय दुखवटा होता. आणि म्हणून एवढीच विनंती मला करायची आहे की जिल्हा परिषद करता मेघनाताई तुकाराम बंडगर, की जे बंडगर कुटुंब खूप कार्यक्षमतेने काम करते, आज त्या आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार आहेत. दुसरे उमेदवार आपले जितेंद्र वनवे हे दुसरे उमेदवार आहेत. ह्या दोघांची निशाणी एकच आहे, ती म्हणजे घड्याळ आहे. आणि मग सात तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबा, चोवीसच्या चोवीस जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून येतील अशा प्रकारचा आपण प्रयत्न करू. मी माझ्या वतीनं तालुक्यात दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे नेते, या राज्याचे नेते, लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं गेल्या आठ दिवसापूर्वी अपघाती निधन झालं. दादांच्या जाण्यानं आपल्या सर्वांच्या राज्याची तर मोठी हानी झालीच, परंतु आपल्या सर्वांची खूप मोठी हानी झालेली आहे. आपल्या काझड गावातल्या असंख्य कार्यकर्त्यांना दादा व्यक्तिगत ओळखत होतं. त्यांना त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये दादा त्या सर्वांना सहकार्य करत होतं, मदत करत होतं. एक काम करणारा नेता, एक स्पष्टपणे बोलणारा नेता, सर्वांसाठी अहोरात्र झटणारा नेता आणि एखाद्या छोट्या कार्यकर्त्यासाठी पुढचा कितीही मोठा कार्यकर्ता असला त्याला अंगावर घेणारा नेता आज आपल्यात राहिलेला नाहीये. कदाचित दादांच्या अजूनही आपण त्या ह्याच्यामध्ये आहे की दादा त्या दुःखामध्ये आहे. कदाचित पुढच्या आठ दहा दिवसामध्ये ज्यावेळेस आपल्याला दादांची आठवण येईल, अडचणी आपल्याला अडचणी वाढतील, त्यावेळेस दादांचं महत्व आपल्याला बंधूंनो कळत. आज कॅनलचा शेतीच्या पाण्याचा विषय असू द्या, कॅनलच्या पाण्याचं नियोजन असू द्या, या बाबतीमध्ये दादा एक आपल्याला आधार असायचा. दादांचं नाव घेतलं तरी पुढचा अधिकारी किंवा पुढचं सगळं काय असेल त्या बाकीच्या गोष्टी त्या दादांच्या परस्पर आपण काय गोष्टी बंधूंनो आपल्याला त्याचा फायदा व्हायचा. आज मगाशी भाऊंनी आता सांगितल्याप्रमाणे पवार साहेब आणि दादा यांनीच निर्णय घेतला होता की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यायच्या, एकत्र करायच्या आणि सर्वांनी घड्याळाच्या चिन्हावरती निवडणूक लढवायची. त्याप्रमाणे आपण इथं दोघं आलेलो आहोत, आम्ही दोघं पण इथं आलेलो आहोत. यापूर्वी आपल्या भागातला विकास असेल, आपली कामं असतील, एक तर भाऊंनी केली, एक तर मी केली. त्यामुळे निश्चित प्रकारे बंधूंनो मी तुम्हाला एवढं प्रामाणिकपणे सांगतो, आणि ही निवडणूक काय गंमत जम्मत करायची नाहीये. ही काय निवड कुठेतरी गट तर आपल्या गावातल्या ग्रामपंचायतीची निवडणूक नाहीये, ही काय सोसायटीची निवडणूक नाहीये, ही निवडणूक महत्वाची आहे. आम्ही जर तुमच्यासाठी काही केलं असेल, आम्ही जर तुमच्याकडे कामी उपयोगी पडलो असेल तर प्रामाणिकपणे आज आपण इथं भैरवनाथाच्या देवळामध्ये आपण आहे, आपण पण कुठेतरी आपल्याला मदत केली पाहिजे, आपण पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. आज मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज तुम्हाला एक सांगतो, आज भविष्यामध्ये तुम्हाला कळल आज कॅनलचं पाण्याच्या बाबतीमध्ये आपल्याला किती मोठी मदत होती, ती कुणी मदत केली, त्या पाठीमाग कुणीही केलं आणि पाठीमागे दादांमुळे आपल्याला किती फायदे होते. आज लाकडी लिंबोडी सारखी योजना खूप मोठी योजना आहे, तुम्हाला लोकांना खूप त्याचं महत्व कळेल, खूप आपल्या लोकांना फायदा होणार आहे. मुला बाळांचा आपल्या खूप मोठं कल्याण, आपल्या प्रपंचाला खूप मोठा हातभार या लाकडी लिंबोडी योजनेमुळे होणार आहे. ही योजना आणण्यामागं दादांचं किती मोठं योगदान होतं, त्यामध्ये मी असेल, भाऊ असेल, आम्ही सगळ्यांचं त्यांचा पाठबळ आमचा आम्ही तर प्रयत्न करत होतोच. पण ही गोष्ट मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, भैरवनाथाच्या साक्षीत सांगतो, ही योजना जर झाली असेल फक्त ती अजितदादा पवार साहेबांमुळे झाली, हे मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो. तर मला तुम्हाला एक कळकळीची विनंती करायची आहे, मला तुम्हाला काझडकरांना जास्त सांगायची गरज नाही आहे. दादा कसे होते तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, एक स्पष्टपणे बोलणारा आणि स्वतः दुसऱ्याच्या एखादं काम हातात घेतल्यानंतर एक दगडातनं पाणी काढणारा नेता आज आपल्यात राहिलेला नाही. आज मी तुमच्या समोर उभा आहे, मी कोण होतो? मी एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. माझ्या घरात कोणी राजकारणामध्ये नव्हतं, कुणी पंचायत समिती सदस्य नव्हतं, कुणी जिल्हा परिषद सदस्य नव्हतं, कुणी आमदार नव्हतं, कुणी खासदार नव्हतं. पण माझ्यासारख्या एका शेतकरी कुटुंबातल्या मुलाला अजितदादांनी कारखान्याचं चेअरमन केलं, बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, आमदार केलं, राज्यमंत्री केलं, आमदार केलं, कॅबिनेट मंत्री केलं. असं मी एकट्या मी एकट्या नाही, राज्यातल्या अशा हजारो कार्यकर्त्यांना, ज्यांना कुठला राजकीय पाठिंबा नसता, कुटुंबात पाठिंबा नसणाऱ्या कार्यकर्त्यांना दादाने घडवलं, दादाने खूप मोठ्या संधी दिल्या. म्हणून असे अनेक कार्यकर्ते आज दादांच्या मुळे आज इथं माझ्यासारखा कार्यकर्ता तुमच्या सगळ्यांसमोर उभा आहे. मी मगाशी तुम्हाला एवढं सांगतो की दादांच्या जाण्यानं दुःख आपल्या सगळ्यांना दुःख आहे. दादा ज्यावेळेस गेले त्यावेळेस तीन चार दिवस या राज्यामध्ये सगळं राज्य हे दुःखामध्ये बुडालं होतं. विशेषतः ठीक आहे, ज्याची ओळख दादांची होती ते तर ते तर रडत होते, पण ज्यांची दादाची ओळख नव्हती ती सुद्धा माणसं दादांच्या काम करण्याची कार्यशक्ती टीव्ही मोबाईल व्हिडिओ पाहून त्यांना सुद्धा अक्षरशः ढसा ढसा रडवत होते. कारण असा नेता पुन्हा जन्मणार नाहीये. असा एक धाडसी नेता, काम करणारा नेता, शब्दाला जागणारा नेता आपल्याला परत मिळणार नाही. त्यांची उणीव, त्यांची पोकळी ही न भरून येणारी आहे. सुनेत्रा वहिनी खरं तर तयार नव्हत्या. आम्ही त्यांना आम्ही आमदारांनी आग्रह केला की वहिनी आता ह्या कार्यकर्त्यांनी काय करायचं, यांनी कुणाच्या पाठीमागे तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल. त्यांनी पहिल्यांदा नकार दिला, पण सगळ्या आमदारांच्या आग्रहासह वहिनींनी होकार देऊन त्यांचा दुःख अंतःकरणाने त्यांनी शपथविधी घेतला, तो आपल्यासाठी घेतला. उद्या काहीतरी त्यांच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी विकास करता येईल, आपल्याला काहीतरी कामं करता येतील. तर मला तुम्हाला एक विनंती करायची बाबांनो, विकासाच्या बाबतीमध्ये कामाच्या बाबतीत तुम्ही काय काळजी करू नका. शेवटी कोण करणार आहे हे आपणच करणार आहे. पुढच्या लोकांना काय अधिकार आहे, त्यांना कुठला अधिकार आहे? ठीक आहे, गंमत जम्मत करण्याची तुम्हाला मी निवडणूक नाही, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो. खरंच आमचं तुमच्यावरती प्रेम असलं, आमचं तुमच्यावरती तुमचं आमच्यावरती प्रेम असलं तर प्रामाणिकपणे आपण सगळ्यांनी घड्याळाला मतदान देणं गरजेचं आहे. शेवटी तुम्हाला मी सांगतो, अनेक आता तुमचं कसं आहे, तुमच्या गावामध्ये, दोन्ही गावामध्ये, त्यामुळं यामध्ये कुठेही अजिबात तुम्ही हे करू नका. आणि गट आणि निवडणूक उद्या मतदान काझडला झालं, कुठं एक एका व्यक्तीमुळं किंवा शिंदेवाडीला मतदान झालं, एका व्यक्तीमुळं किंवा एका गटामुळे नाही, हे मतदान प्रत्येक तालुक्यातला तुमच्या गावातला बारीक बारीक कार्यकर्त्याचा त्यामध्ये सहभाग राहणार आहे. त्यामुळे सगळं स्नेह एका दोघांना नाही तर सगळ्या गावाला, इथल्या जनतेला, इथल्या मागासवर्गीय समाजाला, अल्पसंख्याक समाजाला हे श्रेय मिळणार आहे. आणि आम्ही शेवटी रोजची तुमची माणसं आहे, रोज तुमच्या सुख पाठीमागे विकास केला, पुढची माणसं येतील, बाहेर भाषण करतील, भाषण करायची चतुर आहेत. बोलणारी माणसं आणि भाषण करणारी माणसं किती कामाची असतात हे तुम्हाला माहिती आहे. आम्ही काम काम एखादं भाषण कमी करू, एखादी सभा तुमच्या गावामध्ये आम्ही दोघं पण कमी घेऊ, पण आम्ही काम करणारी माणसं, प्रामाणिकपणे काम करणारी माणसं. आणि तुम्हाला तुम्हाला मी सांगतो आणि खरं सांगतो तुम्हाला, अजून शिंदेवाडी काझडला अजून लक्षात आलं का नाही माहित नाही, लाकडी लिंबोडीमुळे खूप मोठं परिवर्तन तुमच्यामध्ये होणार आहे. खूप चांगल्या काही गोष्टी आज तुम्हाला जे बाकी वरती सायपन फोड किंवा काय बाकीच्या गोष्टी होत्या त्या तुम्हाला निश्चित प्रकारे त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होणार आहे. अजूनही आपल्याला आपल्या भागाचा विकास, आपल्याला बाकीच्या गोष्टी त्या गोष्टी करायच्या आहेत, त्यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ, सगळ्यांचा आशीर्वाद. शेवटी अजितदादा पवार साहेबांना जर तुम्हाला आपल्याला खरी श्रद्धांजली व्हायची असेल तर निश्चित प्रकारे आपण फक्त दोन्ही घड्याळ बघितली, उमेदवार कोण आहेत हे बघण्यापेक्षा ठीक आहे, मेघनाताई चांगले उमेदवार आहेत, त्यांचं संघटन चांगलं आहे, अण्णांच्या त्या सुनबाई आहेत, चांगलं काम आहे, आपला जितेंद्र वनवे तो एक दूध संस्था चांगली चालवतो, त्याचंही चांगलं काम आहे. आता उमेदवार ठीक आहे, तुम्हाला उद्या हे उमेदवार तर आहेतच, पण उद्या तुम्हाला तुमचं एखादं काझडचं काम, विकासाचं काम आहे, वैयक्तिक काम आहे, तुम्हाला आहे ना, मी डायरेक्ट तुम्हाला कुठं कुणाकडे जायची गरज नाहीये, तुम्हाला कुणाला सांगायची गरज नाहीये. तुम्ही कधीही बावड्याला जाऊ शकता, इंदापूरला जाऊ शकता, कधीही भरणेवाडीला येऊ शकता. तुम्हाला तुमच्या प्रत्येक विकासाच्या कामाला, बाकीच्या कामाला आम्ही सगळे आहोत. त्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती करतो बाबांनो, ही गंमत जम्मत एकामेकाची जिरवा जिरवी करण्याची, एकमेकाचा कुठेतरी कमी जास्तपणा करायची, का लय पुढे पळतो ह्याला सगळं श्रेय मिळेल असं अजिबात नाहीये. मी पुन्हा डबल डबल सांगतो, श्रेय सगळ्याला मिळणार आहे. या काझडमधल्या प्रत्येक कार्यकर्त्याला श्रेय मिळणार आहे प्रत्येक. त्यामुळे मला तुम्हाला विनंती करायची बाबांनो, आपण सर्वांनी फक्त घड्याळ बघा, घड्याळाचं चिन्ह बघा आणि आपण सगळे त्याबद्दल मतदान हे जास्तीत जास्त करा. गुरुजी काय काम आपली पाठीमागे राहिली असतील किंवा आपण केली असतील, कुणी कामं केली, आपल्या गावातले रस्ते असतील, बाकीची कामं कोण करणार आहे? ही शेवटी विकासाचं असू द्या, बाकीचे इतर गोष्टीमध्ये कोण आपल्याला हे करणार आहे याचा फक्त आपण बाबांना विचार करा आणि फक्त आपण सगळ्यांनी घड्याळ बघा. तुम्ही तर सगळे बसलेले, आपण इथं देवाच्या साक्षीनं आज आता मी पण तुमच्या सगळ्यांसमोर बोलतोय आणि बरं झालं तुम्ही असंच मला समोर म्हणजे मी बोलतोय आणि समोर मला भैरवनाथाचं दर्शन होतंय. त्यामुळे निश्चित प्रकारे तुम्ही सगळ्यांनी चांगल्या प्रकारचं मतदान हे करा. बाकीच्या गोष्टीमध्ये काळजी करू नका, कुणी काय आतनं बाहेरनं कुणी सांगू नका. भाऊचा निरोप असा आहे, मामाचा निरोप असा आहे, काही नाही. आमचा निरोप फक्त घड्याळ आहे, आत खालीवर काही नाही. खालीवर केल्यानंतर शेवटी विश्वास महत्वाचा असतो, शेवटी विश्वास महत्वाचा असतो. आज लाकडी गावाला मिळाले, उद्या काझडला मिळालं, एखादं पद मिळालं, कोण काझडचा कोणी ह्यातला बाप तरुणाला कोणी मिळेल ते सांगता येत नाही. प्रत्येक गोष्ट उसने असते, लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट उसने असते. आपण जर प्रामाणिकपणे आता जर पुढच्या माणसाला मदत केली तर ती पुढच्या आपल्या ज्यावेळेस वेळ येईल तर ती पुढचं गाव आपल्याला पण प्रामाणिकपणे मदत करेल. जर आपणच आता खोड्या करत बसलो तर मला वाटतं परत आपल्याला पण तो त्रास आपल्या सगळ्यांना होणार आहे. त्यामुळे नंतर वाटत होतं, त्यामुळं आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान, चांगल्या प्रकारचं मतदान, कुठेही हे न ठेवता, गैरसमज न ठेवता, कुठे एकमेक आता उद्या तुमच्या आता उद्या कुणीतरी येईल, समज गैरसमज करेल, हा फुटला तो फुटला, हा असं म्हणतोय, व्हॉट्सअपवर चुकीचं, हुशार आहेत काय मंडळी, व्हॉट्सअपवर चुकीचं मेसेज टाकतील. मग मी म्हणेल की बाळासाहेब पाटील खूप चांगले, पण बाळासाहेब पाटील कधी कधी चुकतात. मी चांगले फक्त चांगल्या भावने म्हणतो, बाळासाहेब पाटील खूप चांगले पण कधी कधी चुकतात, चांगलं मात्र खुडून टाकतील आणि कधी कधी चुकतात, म्हणजे जेणेकरून गैरसमज कसा निर्माण होईल. त्यामुळे असं करण्याची शक्यता या दोन दिवसामध्ये जास्त आहे. त्यामुळे सावता ह्याच्यावरती कुणी विश्वास जास्त कुणी म्हणजे त्याच्यावर कुणी विश्वास ठेवू नका. फक्त घड्याळ बघा, उद्या तुमच्या पेट्या उघडल्यानंतर कुठल्या कोणाचे काय तिथं आपल्याला सगळ्यांना समजणार आहे. आणि तुमचे निश्चित प्रकारे कुठे हे न करता प्रामाणिकपणे. आणि शेवटी तुम्हाला माहित आहे की आज इथं चांगलं वातावरण चांगलं आहे. आज आम्ही काय एक आलो, त्यांनी मग काय सांगितलं, शेवटी किती दिवस आपण सगळ्यांनी भांडण करायचं, किती दिवस आपण तत्तक धगधग कसं कशासाठी करायचं आणि त्यांनी काय मिळतं शेवटी आयुष्यामध्ये. मी लक्षात नेहमी लक्षात, संसारामध्ये, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये तडजोड करतात, मागं पुढं ठीक आहे झालं भांडण, भांडण आता आम्ही दोघांचं भांडण होतं, झालं ना भांडण, पण किती दिवस आम्ही आम्ही एकमेकांची आम्ही डोकी फोडायची. त्यामुळे आता भांडण झालं झालं झालं, आता आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ग्रामपंचायतीला काय झालं झालं, आता मागच्या महिन्यापूर्वीच आम्ही दोघं एकमेकाला नगरपालिकेला विरोध, आता आम्ही आलो ना एकत्र, चांगल्या कामासाठी तर एकत्र आलो. पण तुमच्या ग्रामपंचायत तुम्हाला एकत्र ठीक आहे, ग्रामपंचायतीला भांडण झालं, सोसायटीला झालं, तंटामुक्तीला झालं, विनाकारण आता तुमचं भांडण कोणीतरी असं त्याला ही जाळ घालणार आहे काय, असं कसं तसं कसं असं कसं तसं कसं, हे आता कुणीतरी म्हणाल बाबांनो, माझ्या हात जोडून विनंती, देवाच्या साक्षीने सांगतो, गैरसमज निर्माण करू नका. शेवटी तुम्हाला तुमची कामं आपणच करणार आहे, आम्ही दोघंच तुमची कामं करणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी फक्त घड्याळ चिन्ह बघा, घड्याळाला मतदान करा आणि भविष्यामध्ये आपल्या गावाच्या विकासासाठी किंवा काय जे राहिले आपले सरपंच, खरं तर सरपंच तुमचा गैरसमज झाला तर तुम्हाला लोकांनी, खरं तर मी आपले जे हे देवळं तिथं झाकायचं आपलं होतं, आपण नेमकी ते एका हेडमध्ये टाकलं आणि ते हेडमध्ये पैसे दुसरे बाकी नंतर आले त्या मंजूर झाले, पण ते हेडमधनं ते पैसे आपल्याला तिथे मिळाले नाहीत. आपल्या सभा कुठला ते सभा मंडप मारुतीचा, तुम्ही काळजी करू नका, समोर कॅमेरे करून मला काही आश्वासन देता येत नाही, पण पुढच्या वेळेस तुमच्या सभेला ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला तिथं सभा मंडप चांगला दिसेल. शब्द तुम्हा सर्वांना तिथं तो पण तिथं सगळ्यांना देतो. त्यामुळे काळजी, बाकीचं पाणी शेती सगळं बाकी आपलं सगळं परमेश्वराने भैरवनाथ बरं चाललंय, त्यामुळे आता बरंच ठेवा. त्यामुळे आज इथं आपण सगळ्यांनी घड्याळाला चांगल्या प्रकारचं मतदान करा ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, बस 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 दोन मिनिट बस.
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं
माईक माईक पुढे घे, माईक माईक तोंडासमोर नाही चालू करा. हा बरोबर बरोबर. हा
आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या तालुक्याचे दोन्ही हे भाग्यविधाते त्यांच्यासमोर आज आपल्या गावातील एक काही प्रतिष्ठित नागरिक ते या राष्ट्रवादी पक्षाकडून जो आतापर्यंत झालेला विकास आहे त्यांच्या कामाचा झंझावात पाहून त्यांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करायचं ठरवलंय. तर या दोघांच्याही उपस्थितीमध्ये त्या दोघांना मी इथं व्यासपीठावरती बोलवतो. तत्पूर्वी
नाव नाव घे, नाव घे.
नाथा पाटील आणि प्रशांत पाटील यांनी व्यासपीठाकडे यायचे आणि भाऊंनी आणि मामांनी त्यांना प्रवेश द्यायचा आहे. त्यांचं पक्षाच्या वतीनं हार्दिक असं स्वागत.
या दोघांस पुढे वर, पुढे वर. असं असं पुढे वर. एक मिनिट. चला, अभिनंदन. ठीक आहे, आता श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळे उभं राहतात.
या दोघंही या श्रद्धांजलीसाठी सगळ्यांनी एक उभं राहायचं.